शक्तिपीठ महामार्गाच्या मोबदल्यासाठी महागाव येथे शेतकऱ्यांनी रास्ता रोको केला होता. दरम्यान रास्ता रोको आंदोलनामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. शक्तिपीठ महामार्ग व्हावा या महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध नाही, मात्र शेतकऱ्यांच्या शेताचे योग्य भाव देण्यात यावे या मागणीसाठी यवतमाळ जिल्ह्यातील महागाव येथे राष्ट्रीय महामार्गावर शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केले. महागाव तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आंदोलनामुळे वाहतूक विस्कळीत झाली होती. यावेळी पोलिसांचा तगडा बंदोबस्त देखील ठेवण्यात आला होता.
अ, हे आंदोलन अ, सर्व शेत शक्तिपीठ बाधित शेतकऱ्यांचं आहे आणि शेतकऱ्यांच्या मुख्य मागण्या आहेत की बाधित होणाऱ्या शेतीला एकरी दोन कोटीचा मोबदला मिळाला पाहिजे आणि अ, दुसरी गोष्ट, उर्वरित राहणाऱ्या गट नंबरच्या शेतीसाठी दोन्ही बाजूनी जी शेती अ, राहील त्याच्यासाठी जिथून पांदन रस्ते आहे तिथून अ, बोगदे देऊन अ, रस्त्याच्या दोन्ही बाजूला सर्व्हिस रोड असावी, जेणेकरून शेतकऱ्याला त्रास झाला नाही पाहिजे. आणि मुख्य मागणी आहे की मिळणारा मोबदला हा शेतकऱ्यांशी चर्चा करून एकरी दोन कोटी कमीत कमी ठरवावा आणि अ, मोजणी करावी, अन्यथा शेतकरी कुठल्याही प्रकारची मोजणी होऊ देणार नाही. आणि शेतकऱ्यांशी चर्चा करणं फार गरजेचं आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांशी चर्चा करू, पण अद्याप आमच्यासोबत कुठलीही चर्चा झाली नाही. आणि जेवढ्या लवकर होईल तेवढ्या चर तेवढ्या लवकर चर्चा करा आणि महामार्गाचं काम सुरू करा. आणि चर्चा जर झाली नाही, आमचं समाधान झालं नाही, तर आम्ही मोजणी प्रक्रिया होऊ देणार नाही. विनायक आडे.
मी उटी गावचा उपसरपंच पंजाबराव गावंडे. मी माझ्या उटी गावाच्या वतीने व या परिसरातील जे काय पंचक्रोशीतील वीस पंचवीस गावाच्या शेतकऱ्याच्या वतीने शासनाला अशी विनंती करू इच्छितो की सर्व शेतकरी हे अल्पभूधारक झालेले आहे. उत्पन्नाचं आणि जीवन जगण्याचं साधन ही शेतीच आहे. या श बाधित जे क्षेत्र यांनी शक्तिविद्यापीठामध्ये जे घेत आहेत त्या कुटुंबातील कोणतीही व्यक्ती नोकरकीला किंवा दुसरं ज जीवन जगण्याचं साधन नसल्यामुळं शेती हाच मुख्य त्यांचा आमचा सगळ्यांचा व्यवसाय आहे. आणि या शक्तिपीठाच्या मार्गामध्ये जी जमीन जात आहे त्या जमिनीचे जर दोन तुकडे झाले तर पलीकडचा जो भाग आहे रोड उंच होत असल्यामुळं पलीकडचा उ उर्वरित भाग हा तो शेतकरी वाहू शकणार नाही. त्यासाठी अधिग्रहण करत असताना त्याच्या कामापुरतीच जमीन अधिग्रहण न करता उर्वरित भाग मग ते पाच गुंठे असो, दोन गुंठे असो, दहा गुंठे असो, हे त्यांनी अधिग्रहण करून त्याचा मोबदला शेतकऱ्याला देणं हे अतिशय काळाची गरज आहे. दुसरी याच्यात प्रामुख्यानं महत्त्वाची गोष्ट, या भागापासून राज्यमार्ग गेल्यामुळं तशी तर या शक्तिपीठाच्या रोडची गरजच नाही, पण शासनाला जर दळणवळणाचा मार्ग वाढवण्यासाठी आणि जलदगतीचे मार्ग तयार करण्यासाठी जर त्याला अधिग्रहण जमीन जर करायची असेल तर त्या जमिनीचं उत्पन्न पाहता जीवन जगण्यासाठी दरवर्षी त्याच्यावर उपयोगी असल्यामुळं दोन कोटीप्रमाणे जे शेतकऱ्यांनी जे मागणी करत आहेत ते अतिशय रास्त आहे. कारण पूर्ण जर मागणी जर नाही झाली तर लोक स्वतःचं जीवन संपवण्याच्या मार्गापर्यंत खेड्यापाड्यात चौका चौकात म्हणजे त्यांचं मनोगत व्यक्त करत आहेत.
जर तुमची मागणी पूर्ण नाही झाली तर काय पुढची भूमिका?
कारण जिवंत राहूनसुद्धा एवढ्या तुटपुंज्या पुंजीच्या मदतीवर त्यांचं पुढचं जीवन उर्वरित मुलांचं असो की त्यांचं असो हे पूर्ण होत नसल्यामुळं ते कोणत्याही टोकाची भूमिका घेण्याच्या तयारीत आहे.